चिपळूण तालुक्यातील तोंडली वारेली सीमेवर असलेल्या घरात मध्यरात्री बिबट्याचा हल्ला. हल्ल्यात आशिष शरद महाजन गंभीर जखमी असून डेरवण येथे अतिदक्षता विभागात उपचार सुरू. हल्ल्यात बिबट्याचा मृत्यू. एकट्याने वाघासोबत झुंज करून ठार मारलं. घटना जरी खूप भयानक असली तरी यावरून सिद्ध होत आहे की सह्याद्रीच्या खोऱ्यात अजूनही वाघाला फाडणारा मराठा आहे.
साईडला आहे.
ए तुषार, अ, एक फक्त एक शूट करून ठेव नॉर्मल, आपण शूटिंग करूया.
हा, बोल ना. हा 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 Okay okay ओके ओके हा ओके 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 हो ओके, मी शूटिंग केले.
just medico legal असेल ना तर प्रूफ लागतो आपल्याला त्यासाठी. फक्त शूटिंग करून ठेव, बेसिक.
बेसिक बेसिक करतोय. ठीक आहे.
तुम्ही शांत व्हा.
पॅनिक होऊ नका तुम्ही, थांबा.
एकही जरा जाऊन ये ना जरा.
हो, घेतलं पूर्ण.
एक
ओके, तुम्ही घाबरू नका. ओके, हां, ओके ओके ना.
नाही, मी ओके, एकदम एकदम सुप्रिया, मी एकदम ओके आहे, काळजी करू नको.
हां, हो.
तुम्ही ताई बसा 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 ताई ताई बसा बसा बसा, शांत व्हा, शांत बसा.
फक्त हे जे लागले ना त्याच्या अटॅकमध्ये हाताला,
शांत बसा.
हे बघा, हे दोन्ही हाताला, हे बघा, हा अंगठा,
हा. ओके, हा.
हे पायाला आणि इथे बघा, इथे या इथे बनियानवरती करा.
ओके.
दोन मिनिट.
हा.
ओके.
येस, शंभर टक्के आपण जाऊ.
आ, डॉक्टर डॉक्टर आहे इथे समोर, डॉक्टर
हे
मी स्वतः डॉक्टर आहे,
आहे
डॉक्टर आहे, डॉक्टर आहे.
काही काळजी करू नका.
समोर, डॉक्टर, काळजी करू नका.
पण आपल्याला जावं लागेल, पण शांत राहा. आपण जाऊया, आपण थोडं नॉर्मलाइज करूया.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.